काय थंडीच्या दिवसात तुम्हाला सुद्धा भाजी पोळी खाण्याचा कंटाळा येतो? मग आज आपण थंडी स्पेशल गरमागरम मुळ्याचे पराठे कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर चला मग मुळ्याचे पराठे बनवण्यास सुरुवात करूया. मुळ्याचे पराठे बनवण्यासाठी आपण सर्वप्रथम मुळ्याचे पराठ्यांसाठी लागणारे कणिक भिजवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये दोन वाटी गव्हाचे पीठ, पिठामध्ये आता आपण चवीपुरते मीठ टाकून घेऊ व त्याचबरोबर आता आपण यामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून याचे कणिक भिजवून घेऊ. ज्याप्रमाणे आपण पोळीसाठी लागणारी कणिक भिजवतो त्याचप्रमाणे आपण पराठ्यांसाठी लागणारी कणिक भिजवून घेणार आहोत. कणिक भिजवताना ती खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ अशी भिजवू नये. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून याची कणिक भिजवून घेऊ. याआधीसुद्धा मी पराठ्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आता आपली कणिक भिजवून झाली आहे. आता आपण या कणकेमध्ये एक टीस्पून तेल टाकून हे कणिक चांगल्या प्रकारे तेलासोबत मळून घेऊ. आपले कणिक तेलासोबत मळून झाल्यानंतर आता आपण हे कणिक दहा मिनिटं सेट होण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ. आता जोपर्यंत आपले कणिक सेट होत आहे तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी दोन मुळे घेतले आहेत. आता आपण या मुळ्यांची साल काढून हे मुळे किसून घेणार आहोत. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही मुळा किसून त्यातील हाताच्या मदतीने सर्व पाणी काढू शकतात किंवा तुम्ही किसलेल्या मुळ्याला मीठ लावून दहा मिनिटं एका बाजूला ठेवा, त्यामुळे त्यातील सर्व पाणी निघून जाईल. आता आपल्या मुळ्यातील सर्व पाणी काढून झाले आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टीस्पून जिरे, हाफ टीस्पून ओवा, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर, हाफ टीस्पून आमचूर पावडर, हाफ टीस्पून गरम मसाला. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ व त्याचसोबत अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली हिरवीगार ताजी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये मिठाचा वापर केला आहे म्हणून आपण लगेच याचे पराठे बनवण्यास घेणार आहोत. जर तुम्हाला पराठे थोड्या उशिरा बनवायचे असेल तर तुम्ही ज्यावेळी पराठे बनवणार आहात त्याचवेळी त्यामध्ये मिठाचा वापर करा, कारण मिठामुळे तुमच्या मुळ्याला पाणी सुटू शकते व तुमचे पराठे फुटू शकतात. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण याचे लगेच पराठे बनवण्यास घेणार आहोत. त्यासाठी येथे मी भिजवून घेतलेल्या कणिकमधील एक छोटासा गोळा बाजूला काढून घेत आहे. आता आपण काढून घेतलेल्या या गोळ्याला थोडेसे कोरडे पीठ लावून याची पारी बनवून घेऊ. ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले आहे त्याचप्रमाणे बोटाच्या मदतीने या पिठाची पारी बनवून घ्या.
आता आपली पारी बनवून झाली आहे. आता आपण या पारीमध्ये थोडेसे कोरडे गव्हाचे पीठ टाकून घेऊ व त्यानंतर आता आपण बनवून घेतलेले मुळ्याचे सारण यामध्ये भरून घेऊ. मुळ्याचे सारण भरून झाल्यानंतर आता आपण यावर पुन्हा एकदा थोडेसे कोरडे गव्हाचे पीठ टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे गव्हाचे पीठ टाकल्यामुळे मुळ्याला सुटलेले सर्व पाणी गव्हाचे पीठ शोषून घेते व तुमचे पराठे फुटत नाही. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे बंद करून घेऊ. पारी चांगल्या प्रकारे बंद करून झाल्यानंतर आता आपण हे सर्व हाताच्या मदतीने चांगल्या प्रकारे प्रेस करून घेऊ. प्रेस करून झाल्यानंतर आता आपण या पारीला गव्हाचे कोरडे पीठ लावून घेऊ. पीठ लावून झाल्यानंतर आता आपण ज्या बाजूने पराठ्याची पारी बंद करून घेतली आहे त्या बाजूने आता आपण हा पराठा दोन मिनिटं लाटून घेऊ. दोन मिनिटं पराठा ज्या बाजूने पारी बंद करून घेतली आहे त्या बाजूने लाटून झाल्यानंतर आता आपण हा पराठा पलटी करून दुसऱ्या बाजूने लाटून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपला हा पराठा लाटून झाला आहे. आता आपण पराठा भाजण्यासाठी घेऊ. त्यासाठी येथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. त्यावर आपण पराठा टाकून घेऊ व दोन मिनिटं हा पराठा अशाच प्रकारे भाजून घेऊ. दोन मिनिटांनंतर आता आपण हा पराठा पलटी करून घेऊ व आता आपण या पराठ्याला बटर लावून घेऊ. येथे मी बटरचा वापर करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. दोन मिनिटं पराठा एका बाजूने पलटी करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकतात आता आपला पराठा छान असा फुलण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण हा पराठा एकदा एका बाजूने पलटी करून घेऊ. पराठा पलटी करून झाल्यानंतर आता आपण पराठ्याच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा बटर लावून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आपला पराठा एकदम छान असा फुलला आहे. आता आपण हा पराठा छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपला हा मुळ्याचा पराठा दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजला गेला आहे. आता आपण हा पराठा तव्यावरून काढून घेऊ. थंडीच्या दिवसामध्ये बाजारात भरपूर असे मुळे येतात, तर तुम्ही त्या मुळ्यांचं नेहमी काय करतात, तर त्यापेक्षा तुम्ही हा मुळा पराठा एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.